संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने फलटण येथील विमानतळावरील पालखी तळाची पाहणी सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी साहेब यांनी केली. यावेळी सातारा जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन तसेच फलटण प्रांताधिकारी सचिन ढोले साहेब, डीवायएसपी राहुल धस, तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव, गटविकास अधिकारी चंद्रकांत बोडरे व फलटण नगरपालिका मुख्याधिकारी निखिल मोरे आदी उपस्थित होते.
आपण हा हायवे गेलेला आहे, आपण इथे थांबलो होतो आणि इथून आपण बाहेर पडून रस्त्याला लागलो. हा जो पिवळा आहे ना, हा आपला ओरिजिनल तळ आहे. आणि हा जो नऊ मध्ये दिसतोय, हे सगळं आपल्याला हे पुढचं संपादन जर केलं आपण तर आपल्याला हा इतका चांगला तळ मिळू शकतो. हा जवळपास तीस एकराचा तळ होईल. आणि हा जो रस्ता त्यांना निवेदन दिलं का, हा रस्ता जर आपण असा संपादित केला तर आपण डायरेक्ट इकडून येऊन हायवेला सुद्धा लागायला हे प्रपोजल सबमिट केलं.
सबमिट केलं ना? कुठल्या हेडमधून मागतो?
तीर्थक्षेत्र विकास आराखड्यामध्ये आपल्याकडे तीस कोटी रुपये आहेत. अतिशय चांगला आहे.
आज फलटण याच्या या भागामध्ये आपण जे माऊली आपल्याकडे येणार आहे, सहा तारीखला आपल्या जिल्ह्यामध्ये प्रवेश करणार आहे, त्याचा आढावा घ्यायला या ठिकाणी मी, जिल्हाधिकारी, सी ओ मॅडम, प्रांत, तहसीलदार सर्व या ठिकाणी आलेले आहोत. सर्व आढावा आज या ठिकाणी घेतलेला आहे. सुरुवातीपासून जिथे एंट्री असते आपल्याकडे तिथून आणि आता फलटणपर्यंत आपण सर्व चेकिंग केलेली आहे. याच्यामध्ये महत्त्वाची चार पाच गोष्टी असतात. स्वच्छताची काळजी घेणे, शौचालय स्वच्छ असले पाहिजे, पालखी पुढे गेली की मागे पटकन स्वच्छता झाली पाहिजे, पाण्याची पिण्याची व्यवस्था व्यवस्थित असली पाहिजे, पाणी स्वच्छ असला पाहिजे, आरोग्याची सर्व काळजी घेणे, आरोग्यासाठी जे लागणारे औषधी आहेत ते उपलब्ध करून देणे, सर्व आरोग्य पथक तयार करणे, रस्त्याची दुरुस्ती करून घेणे, हे सर्व व्यवस्था बघितली आणि सर्व यंत्रणांनी त्याचा चांगल्या पद्धतीने काम केलं आहे. विशेषतः फलटणमध्येही सचिनने चांगल्या पद्धतीने काम केलं आहे. मागे आम्ही तरडगावचा जे आपला विसावा आहे त्या ठिकाणी बघितला होता, तर त्या ठिकाणी मोठा त्यांनी एकदम आता एरिया केलेला, जेणेकरून जे श्रद्धालू आहे त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि मला असं वाटतं सर्व प्रशासनाचं जे कोऑर्डिनेशन आहे तोही चांगल्या पद्धतीने दिसत आहेत. फलटणमध्ये थोडासा इलेक्ट्रिसिटीबद्दल विशेष काळजी घेणे आवश्यक आवश्यकता असते, कारण आपण तात्पुरते तेव्हा ते इलेक्ट्रिसिटीचं नियोजन करतोय. मागच्या वेळी एक घटना घडली होती, तर त्यासाठी एम एस सी बीच्या इंजिनियरला मी सूचना दिलेली आहे की त्याचा ऑडिट करून घ्यावा आणि सर्व पॉईंट चेक करून घ्या, जेणेकरून कुठल्याही प्रकारची चुकीची घटना होणार नाही. तर नियोजन सर्व व्यवस्थित सर्व या ठिकाणी झालेलं आहे आणि आपण चांगल्या पद्धतीने जे आपल्या जिल्ह्यामध्ये श्रद्धालू येणार आहे त्यांना सर्व सहायता देण्यासाठी तयार आहोत.
एक आणखीन विषय असा आहे की अ, सातारामध्ये एक उद्या काल परवा एक घटना घडली होती की एक दब धबधब्याच्या ठिकाणी अ, एक पर्यटक गेला होता आणि दुर्दैवाने त्याची मृत्यू झाली, ते वाहून गेले. तर प्रशासन त्याच्या स्तरावर अ, आपल्या जिल्ह्यामध्ये सत्तावीस मोठे धबधबे आहे आणि बा बावीस मध्यम अ, आकाराचे धबधबे आहे. तिथे आपण फो wild life department, forest department आणि महसूल विभागाच्या लोकांना नेहमी ठेवतो पावसाच्या काळात, जेणेकरून कोणी जर पर्यटक गेला तर त्यांना आपण तिथून अ, परत जाण्यासाठी अ, विनंती करतो. पण सर्व पर्यटक पर्यटकांना आणि सर्व नागरिकांना माझं आवाहन राहतील की हा दोन तीन महिने येणारे जे साताऱ्यामध्ये पाऊस खूप मोठ्या प्रमाणावर स्पेशली पश्चिम भागामध्ये पडतो आणि तेव्हा खूप चिखल होऊन जातो आणि शक्यता जास्त असते कुठलीही दुर्घटना असण्याची. म्हणून येणारे दोन तीन महिन्यामध्ये आपला पर्यटन काही पर्यट पर्यटनाचे जे ठिकाणी तिथे जाणे टाळावा, जेणेकरून अशी कुठल्याही प्रकारची अडचणी किंवा अ, अशी कुठल्याही प्रकारची दुर्घटना होऊ नये, हे सर्वांनी काळजी घेणे आवश्यक आहे. आणि म्हणून अशा प्रकारे जाणे तुम्ही टाळावा असं जिल्हाधिकारी म्हणून मी सर्व लोकांना आवाहन करतो.